कुठलाही सणवार नसेल, कार्यक्रम नसेल तरी देखील गोड खाण्याची इच्छा तर अनेकांना होतेच आणि मग अशा वेळी बाजारातून महागडी मिठाई आणण्यापेक्षा घरीच फारसा वेळ न देता अगदी झटपट होणारी मिठाई जर बनवता आली तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गॅसचा वापर न करता मार्केटमध्ये मिळते अगदी तशीच मिठाई बनवणार आहोत. अगदी कमी वेळात होते, शिवाय झटपट तर होतेच, मेहनतही कमी लागते. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी काजू घेतलेले आहेत. त्यातच आता अगदी छोटा चमचा वेलची पावडर टाकायची. वेलची पावडर नसेल तर अख्खी वेलचीचे दाणे जरी वापरले तरी पण चालेल. त्यानंतर यामध्ये टाकायची अर्धी वाटी साखर आणि एक वाटी मिल्क पावडर आणि हे सर्व मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं, त्याची फाईन अशी पावडर बनवायची. आता हे पण मिश्रण जे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये टाकायचे एक वाटी डेसिकेटेड कोकोनट. डेसिकेटेड कोकोनट टाकल्यानंतर आता हे सगळं जे पदार्थ आहेत ते आपल्याला नीट व्यवस्थित हाताने एकत्र करून घ्यायचे. आता ह्या पदार्थांना बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये टाकायचे अगदी थोडंसं तूप. तर इथे मी 1 टेबलस्पून नॉर्मल टेम्परेचरचं जे तूप असतं ते वापरलेलं आहे. तूप टाकल्यानंतर ते ह्या सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि आता हे मिश्रण बाइंडिंग अजून चांगलं यावं म्हणून यामध्ये टाकायचं आहे दूध. तर दूध टाकताना अगदी थोडंसं वापरायचं आणि एका वेळी फार दूध यामध्ये टाकायचं नाही. तर इथे मी 2 टेबलस्पून दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला कदाचित जास्तही लागू शकेल किंवा थोडंफार कमीही लागू शकेल, परंतु दूध मात्र एकदम एकावेळी फार टाकायचं नाही. दूध टाकल्यानंतर परत एकदा हे सर्व नीट एकत्र करून घ्यायचं आणि याचा चांगला गोळा बनून आला पाहिजे असं आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. तर हे पहा, एकदम छान इथे ह्याचा गोळा बनलेला आहे. अगदी मऊसूत असा हा गोळा इथे तयार झालेला आहे. आता हा जो गोळा आपण बनवला आहे ह्याचे आपल्याला 3 समान भाग करून घ्यायचेत आणि 3 समान भाग करून घेतल्यानंतर यावर आता आपण हे वेगवेगळ्या कलरमध्ये करायचे म्हणून ह्यावर थोडासा कलर टाकून घेतला. तर इथे मी जो फूड कलर मिळतो पावडर फॉर्ममध्ये तो वापरलेला आहे. तर एका याच्यावर मी टाकला आहे केसरी पिवळा कलर, दुसरा हिरवा कलर आणि तिसऱ्या याच्यावर लाल कलर टाकून घेतलेला आहे. आता हे कलर पावडर फॉर्ममध्ये आहेत तर त्यामुळे याच्यावर अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थेंब थेंबभर पाणी टाकायचं आहे, फार पाणी टाकायची गरज पडत नाही. आणि हे कलर ह्या गोळ्यांमध्ये नीट मिक्स करून घ्यायचेत. तर हे पहा, आपले 3 कलरचे इथे हे गोळे तयार झालेले आहेत. आता याचे पण आपल्याला परत असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत याप्रमाणे.
तर आपण हे तीनही कलरचे जे बनवलेले आहेत त्या प्रत्येकाचे अशा प्रकारे प्रत्येकाचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तर सगळे इथे अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. आता यापैकी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आपण ही मिठाई बनवणार आहोत. तर जो केसरी पिवळ्या रंगाचा गोळा आहे तो गोल करून घेतला आणि जो लाल रंगाचा आहे तो थोडासा चपटा करून त्याला अशा प्रकारे वाटीचा आकार द्यायचा आणि त्यामध्ये हा जो केसरी रंगाचा गोळा आहे तो ठेवायचा आणि त्यामध्ये हा पूर्ण गोळा असा कोट करून घ्यायचा आहे. आणि आता हा जो लाल रंगाचा गोळा आपण बनवला त्याच्यावर हा हिरव्या रंगाचा जो आहे तो अशाच प्रकारे थोडासा हाताने त्याची वाटी करून त्याच्यामध्ये हा जो लाल रंगाचा आपण बनवला आत्ता तो फिट करायचा. तर अशा प्रकारे आपण हे सगळे इथे बनवून घेणार आहोत. तर व्हिडिओत दिसते त्याप्रमाणे आपण हे सगळे गोळे असेच बनवून घेणार आहोत. तर इथे हे सगळे अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. आता हे गोळे असे प्रकारे बनवताना समजा नीट कोट झालं नाही की किंवा आतला जो आहे कलर तो थोडाफार असा दिसत असेल तरी काहीच हरकत नाही. तेवढा जो पार्ट आहे तो खालच्या साईडला ठेवायचा, म्हणजे वरून सगळे एकसारखे दिसतील. आता हे जे आपण बनवलेली मिठाई आहे ते एका डिशमध्ये मी बटर पेपर ठेवला आहे त्यावर ठेवून घेऊयात. आणि ही जी डिश आहे हे तुम्ही ही मिठाई डायरेक्ट खाल्ली तरी देखील चालेल किंवा मग फ्रीजमध्ये एक साधारण 15 मिनिटासाठी आपण सेट व्हायला ठेवून देऊयात. तर मी ही मिठाई फ्रीझरमध्ये 15 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवते. 15 मिनिट झालेले आहेत आणि आपली जी मिठाई आहे ती चांगली सेट झालेली आहे. हे पहा, डायरेक्ट जरी खाल्लं तरी तेवढीच टेस्ट लागते किंवा जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता. आता ही मिठाई कट करून बघूया. तर हे पहा, जेव्हा ह्याचे दोन पार्ट करते तर दिसायला खूप छान दिसते ही मिठाई. तर तुम्ही पण अशा प्रकारे झटपट होणारी आणि कमी मेहनतीची ही मिठाई नक्कीच करून बघा. बनवायला अजिबात फारसा वेळ लागत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.